Hi friends, Vitthal Joshi. या व्हिडिओमध्ये आपण आज म्हणजेच 6 ऑगस्ट 2024 रोजी जिल्हा व सत्र न्यायालयामध्ये शिपाई या पदासाठी स्वच्छता व चापल्यता चाचणी झाली. आता ही जी स्वच्छता व चापल्यता चाचणी आहे ती कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये झालेली आहे? तर ठाणे जिल्हा न्यायालय, भंडारा जिल्हा व सत्र न्यायालय आणि नाशिक जिल्हा व सत्र न्यायालय या जिल्ह्यांमध्ये झालेली आहे. मग आता आजची स्वच्छता व चापल्यता चाचणी कशी झाली, मुलांचा अनुभव काय होता, ती सगळी माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहूयात. आणि एक महत्त्वाचा प्रश्न की पुकारा कसा द्यायचा या संदर्भात बऱ्याच विद्यार्थ्यांनी मला मेसेज केलेले आहेत. तर पुकारा कसा द्यायचा त्याचीसुद्धा माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहूयात. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि Vitthal Joshi YouTube channel subscribe करा. जर तुम्हाला GMC गटसाठी रेकॉर्डेड व्हिडिओ कोर्स लावायचा असेल तर प्ले स्टोअरवरून Vitthal Joshi ॲप डाउनलोड करा आणि English grammar sorry GMC गट रेकॉर्डेड व्हिडिओ कोर्स विकत घ्या. याच्यामध्ये इंग्लिश ग्रामर, मराठी व्याकरण, अंकगणित, बुद्धिमत्ता चाचणी 4 विषयांचे रेकॉर्डेड व्हिडिओ दिलेले आहेत. तर आजची जी स्वच्छता व चापल्यता चाचणी झालेली आहे त्यामध्ये ना 10-10 विद्यार्थ्यांचे गट तयार करण्यात आले होते आणि मग त्या विद्यार्थ्यांकडून म्हणजे तिथं एक साहित्य ठेवण्यात आलेलं होतं. साहित्य कोणकोणतं तर हँडग्लोव्ज, मास्क, झाडू, सुपली, बादली, फडकं असं साहित्य ठेवलेलं होतं. आणि मग टास्क दिलं होतं, म्हणजे पंखा साफ करा, जाळ्या काढा, झाडू मारणे, फरशी पुसणे अशा स्वरूपाचं. आणि रूम साफ करायला काही जणांना सांगितली. आता रूम साफ करताना एक लक्षात ठेवा, रूम साफ करा म्हटले की काय करायचं असतं, सर्वात आधी वरचे जाळे काढायचे असतात. पण जर तुम्हाला जाळं काढायचा जो लांब झाडू असतो, लांब काठी बांधून टोकाला जाळं काढण्यासाठी असतं, ते दिलेलं असेल तर सर्वात आधी जाळं काढायचं, त्याच्यानंतर पंखे साफ करायचे, त्याच्यानंतर फरशी पुसायची, सॉरी फरशी झाडून घ्यायची. म्हणजे सुरुवातीला जाळे काढायचे, त्यानंतर पंखे साफ करायचे, त्यानंतर फरशी झाडून घ्यायची आणि त्यानंतर फरशी पुसायची. असा तो सिक्वेन्स असू द्या, लक्षात असू द्या. त्याच्यानंतर काही जणांना टेबल साफ करायला सांगितले, काही जणांना बेंच साफ करायला सांगितले, संगणक साफ करायला सांगितलं, असे टास्क दिलेले होते. त्याच्यानंतर म्हणजे भंडारा जिल्हा न्यायालयामध्ये तर सामान आणायला सांगितलं, म्हणजे सामानामध्ये काय काय तर फाईल आणणे, आता फाईल हातामध्ये व्यवस्थित पकडून नेणे, त्याच्यानंतर स्टेपलर, पुस्तक असं वस्तू आणायला लावल्या होत्या आणि त्याला त्यांनी मार्क्स दिलेले होते. ते वस्तू कुठून आणायच्या वगैरे ते सगळे तिथं माहिती दिलेली असते. तर असं वेगवेगळ्या वस्तू आणायला भंडाऱ्यामध्ये सांगितलेल्या होत्या भंडाऱ्यामध्ये. आणि नाशिकमध्ये त्यांनी काय केलं होतं की सुरुवातीला स्वच्छता चाचणी झाल्यानंतर चापल्यता चाचणी म्हणून चेंबरमध्ये बोलून विद्यार्थ्यांना नाव, परिचय, त्याच्यानंतर शिक्षण वगैरे अशी माहिती विचारलेली. आणि ज्या विद्यार्थ्यांचं शिक्षण जास्त झालेलं आहे ना त्यांना खास करून प्रश्न विचारला की तुमचं जास्त शिक्षण असतानासुद्धा तुम्ही शिपाई पदासाठी का बरं इच्छुक आहात. तर याचं उत्तर एकच द्यायचं मित्रांनो की शिक्षण जास्त झालेलं आहे परंतु नोकरी नसल्यामुळे समाजामध्ये मान सन्मान मिळत नाही. मग शासकीय नोकरी मग ती शिपाईची का असेना, ती असेल तर समाजामध्ये मान सन्मान मिळतो आणि प्रत्येकालाच मान सन्मान आवश्यक असतो, तसा मलाही तो आवश्यक आहे. आणि म्हणून मग शिपाई का असेना पण शासकीय नोकरी असावी या हेतूने मी शिपाईचा अर्ज केला आणि ती नोकरी करायला तयार आहे. आणि मला नोकरीची जर तुम्ही संधी दिलीत तर प्रामाणिकपणे, नम्रपणे मी जे काही काम असेल शिपाईचं ते व्यवस्थित पार पाडेल, व्यवस्थित काम करेल, असं त्यांना उत्तर द्यायचं आहे तुम्ही. त्यामुळं शिक्षण जरी जास्त असलं तरी हा प्रश्न विचारतायत तुम्हाला. तर हे झालं कामं कोणकोणती करायला सांगितली, 10-10चे गट पाडले होते. त्याच्यानंतर काम करताना एक लक्षात ठेवा, मास्क आणि हँडग्लोव्ज जर दिलेले असतील तर मास्क घालायचा आणि हँडग्लोव्ज घालायचं हे आवर्जून लक्षात ठेवा. आता हे झालं आजचं काम. आता पुकारा कसा द्यायचा त्या संदर्भात मी तुम्हाला माहिती देणार आहे. पण त्याच्या आधी माझी तुम्हाला एक विनंती आहे मित्रांनो, तुमच्यासाठी मी एवढे छान छान व्हिडिओ वगैरे बनवत आहे, तर तुमची स्वच्छता व क्रियाशीलता चाचणी झाल्यानंतर तसंच मुलाखत झाल्यानंतर मुलाखतीला विचारलेले प्रश्न मला एका पानावर लिहून पाठवा किंवा स्वच्छता व क्रियाशीलता चाचणी कशी झाली त्या संदर्भात माहितीसुद्धा मला व्हॉट्सअपला किंवा टेलिग्रामला पाठवा. मी तुम्हाला नंबर देतो आणि हा नंबर फक्त व्हॉट्सअप किंवा टेलिग्रामचाच आहे बरं का, हे लक्षात असू द्या. फोन करण्यासाठी हा नंबर नाही. नंबर असा आहे की एक मिनिट, मी पेनचा कलर चेंज करतो. नंबर आहे 8806068618. हा व्हॉट्सअपचा नंबर आहे 8806068618. या व्हॉट्सअपच्या नंबरवर मला तुमचा मुलाखत झाल्यानंतर मुलाखतीला विचारलेले प्रश्न एका पानावर लिहून पाठवा. तसंच स्वच्छता व क्रियाशीलता चाचणी झाल्यानंतर तुमचा अनुभव कसा होता, काय कामं करायला लावली ती सगळी माहिती मला व्हॉट्सअपला किंवा टेलिग्रामला पाठवा, ही सर्वांना विनंती आहे. चला आता आपण पुढची माहिती पाहूयात. तर पुढची माहिती अशी आहे मित्रांनो की पुकारा कसा द्यायचा. आता काही काही जिल्हा न्यायालयांमध्ये पुकारा द्यायला लावला होता. आता पुकारा म्हणजे काय असतं माहीत आहे का? तर आरोपी असेल किंवा ज्यांनी केस दाखल केली ते असतील किंवा ॲडव्होकेट असतील यांना बोलावणे यासाठी पुकारा दिला जातो. मग आता तिथं कोर्टामध्ये खूप सारे माणसं असतात, हे लोक नेमके कुठं थांबले ते माहिती नसतं. मग अशा वेळेला पुकारा हा मोठ्या आवाजात दिला जातो आणि पुकारा हा नेहमी दरवाजात उभं राहून दिला जातो. परंतु पुकारा देताना एक लक्षात ठेवा, खूप लहान आवाज पण नसावा आणि खूप मोठा म्हणजे अगदी कर्णकर्कश किंवा कर्णकर्कश म्हणजे मोठा आवाजसुद्धा नसावा. मध्यम स्वरूपाचा आवाज असावा आणि स्पष्ट व थोडंसं स्लो, म्हणजे खूप स्लो पण नाही, खूप फास्ट पण नाही, मध्यम स्वरूपाची स्पीड उच्चार करताना असावी, पण उच्चार व्यवस्थित समजावा अशा पद्धतीचा आवाज असावा. आता मी तुम्हाला पुकारा देऊन सांगतो. हां, अजून एक की पुकारा देताना श्री हा शब्द लावायचा की नाही, तर जेव्हा ॲडव्होकेटसाठी पुकारा द्यायचा असतो तेव्हा ॲडव्होकेट म्हणल्यानंतर त्या ॲडव्होकेटच्या नावाच्या अगोदर तुम्ही श्री लावू शकता. आता समजा उदाहरण द्यायचं झालं समजा स्वप्नील शिर्के असं ॲडव्होकेटचं नाव आहे, त्यांना जर पुकारा द्यायचा असेल तर ॲडव्होकेट श्री स्वप्नील शिर्के हाजीर हो. आता हे पुकारा देत असताना मध्यम म्हणजे स्पीड पण जास्त नसावं. मी परत एकदा देऊन दाखवतो तुम्हाला. ॲडव्होकेट श्री स्वप्नील शिर्के हाजीर हो. तर असं म्हणजे खूप स्पीड पण ठेवायची नाही, खूप स्लो पण ठेवायचं नाही, थोडंसं मध्यम स्वरूपाचं ठेवायचं आणि आवाज खूप कर्णकर्कश पण ठेवायचा नाही, खूप स्लो पण ठेवायचं नाही. आता हे झालं ॲडव्होकेटच्या नावाच्या आधी तुम्ही श्री लावू शकता, नाही लावलं तरी चालतं. पण जेव्हा तुम्हाला जे आरोपी असतात किंवा फिर्यादी असतात यांच्यासाठी जर पुकारा द्यायचा असेल तर तिथं श्री लावायचं नाही, हे लक्षात असू द्या. तिथं फक्त नावाचा उल्लेख करायचा. समजा आतिश देशमुख हे नाव आहे, त्याला तुम्हाला पुकारा द्यायचा आणि तो आरोपी आहे किंवा फिर्यादी आहे, तर त्याला पुकारा देताना सरळ असं म्हणायचं, आतिश देशमुख हाजीर हो. तर असं मी थोडं स्लो आवाजात म्हणत आहे, पण तुम्ही आवाज असा मध्यम स्वरूपाचा, मी परत परत सांगत आहे, इथं आरोपी किंवा फिर्यादीच्या नावाच्या अगोदर श्री लावायचं नाही. परत सांगतो, ॲडव्होकेटच्या नावाच्या अगोदर श्री लावलं तर चालतं, नाही लावलं तर चालतं, पण आरोपीच्या नावाच्या अगोदर श्री लावायचं नाही. तर अशा पद्धतीनं तुम्हाला पुकारा द्यायचा आहे. आणि तुमचीसुद्धा स्वच्छता किंवा चापल्यता चाचणी झाल्यानंतर मला व्हॉट्सअपला किंवा टेलिग्रामला माहिती द्या, ही सर्वांना विनंती आहे. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि Vitthal Joshi YouTube channel subscribe करा. या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. Thank you very much.